तर बघा काय बातमी आहे. क्रीडा शिक्षकांची पदे भरणार, 4860 पदासाठी शिक्षण विभागाने नुकतीच दिली मंजुरी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये मानधन तत्वावर 11 महिन्यासाठी क्रीडा शिक्षकांच्या नेमणुका करण्यात आल्या होत्या. त्यानंतर आता राज्यातील केंद्र शाळांच्या स्तरावर क्रीडा शिक्षकांच्या पदाला शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विभागाने नुकतीच मंजुरी दिली आहे. त्यामुळे क्रीडा शिक्षकांसाठी अत्यंत सकारात्मक बाब मानली जात आहे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांची शारीरिक शिक्षणाची उपलब्धता व्यापक पातळीवर वाढेल असा उद्देश समोर ठेवण्यात आला आहे. तसेच या निर्णयामुळे शाळांमध्ये क्रीडा व शारीरिक शिक्षणावर देखील अधिकचा भर देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. राज्यातील जिल्हा परिषदेमधील शिक्षक संवर्गातील 2,36,288 पदे पायाभूत पदे प्राथमिक निश्चित करण्यात आले. तर राज्यातील समूह साधन केंद्राची केंद्रशाळा 21 ऑगस्ट 2025 रोजी शासन निर्णयातील निर्णयानुसार पुनर्रचना करण्यात आली. त्यानुसार राज्याच्या सद्यस्थितीत 4860 समूह साधन केंद्र अतिरिक्त आहेत. 15 मार्च 2024च्या शासन निर्णयान्वये संच मान्यतेचे निकष सुधारित करण्यात आले. त्यानुसार केंद्र स्तरावर प्रत्येकी एक वापरणे क्रीडा शिक्षक संवर्गातील पद मंजूर करण्यात आलं आहे. त्यामुळे केंद्रस्तरीय विशेष क्रीडा शिक्षक हा 4860 पदाचा समावेश असलेला संवर्ग निर्माण झाला आहे. तर 8 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार केंद्रस्तरीय विशेष शिक्षक दिव्यांग विद्यार्थी अध्यापन संवर्गातील प्रत्येकी एक पद मंजूर करण्यात आलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.